राज्याच्या राजकीय वर्तुळात आता एक महत्त्वाची आणि मोठी बातमी. महाराष्ट्र दिनाच्या आधी नाशिक आणि रायगड पालकमंत्री जाहीर होणार का याकडे लक्ष लागलेलं आहे. नाशिकच्या पालकमंत्री पदावरून भाजप आणि शिवसेना यांच्यामध्ये वाद आहे, तर रायगडच्या पालकमंत्री पदावरून शिवसेना आणि एनसीपी यांच्यामध्ये वाद सध्या सुरू आहे. 26 जानेवारी रोजी देखील फक्त झेंडावंदन पुरते अधिकारांचे वाटप करण्यात आलेले होते, पण पालकमंत्री पदावरून अद्यापही वाद हा काही सुटलेला नाहीये. पालकमंत्री पदावर नियुक्ती पुढील 2 दिवसामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार हे चर्चा करून जाहीर करतील की अजून पालकमंत्री पदाबाबतचा हा प्रश्न प्रलंबित ठेवण्यात येईल याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्र दिनाआधी नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा सुटणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. सागर कुलकर्णी अधिकची माहिती देण्यासाठी आपल्या सोबत आहेत. सागर, मागच्या वेळी अमित शहा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होते तेव्हा हा प्रश्न सुटेल असा अंदाज होता, मात्र तो काही सुटलेला नाही. आता महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं तरी हा प्रश्न सुटेल का, काय अंदाज आहेत?
वास्तविकतेत 26 जानेवारीच्या वेळेसच पालकमंत्री जात होतं, पण तात्पुरतं आदिती तटकरे यांना रायगड येथे ध्वजवंदनाचा अधिकार देण्यात आला. तसंच नाशिक आणि रायगड याचा पालकमंत्रीपद नंतर सुटेल असं एक म्हटलं जात होतं. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची एक राजकीय कोंडी झाल्याचं दिसून येते. एका बाजूला नाशिकवर भाजपाला कायम दावा ठेवायचा आहे, गिरीश महाजन पुढे स्वतःला करायचं आहे पालकमंत्रीपद, तर दुसरीकडे पालकमंत्रीपद आदिती तटकरे यांनाच ठेवण्याची अजित पवारांची भूमिका आहे. शिंदे यांच्या दोन्ही जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावर दावा असल्याने एका ठिकाणी भाजप विरुद्ध शिवसेना तर दुसरीकडे भाजप शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी असा एक संघर्ष आहे. अशा परिस्थितीत 1 मे महाराष्ट्र दिवसाचं औचित्य साधून त्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्री हे तिथे फ्लॅग होस्टिंग करत असतात. आता किमान पुढच्या 2 दिवसाच्या आधी मुख्यमंत्री हे या संदर्भात शासकीय आदेश हा ध्वजवंदनाचा पुरता काढतील की पालकमंत्री अधिकृत जाहीर करतील याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. पण या संपूर्ण प्रकरणामध्ये गेले जवळपास 6 महिने या दोन्ही जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा प्रश्न उपस्थित झाल्याचं दिसून येते. यावरच देवेंद्र फडणवीसांची कोंडी जी आहे ती झाल्याचं दिसून येते. आता पुढच्या 2 दिवसामध्ये याबाबतचा शासकीय आदेश काय स्वरूपात काढतात याकडे लक्ष आहे. तूर्तास तरी NDTVला जी माहिती मिळाली त्यानुसार पालकमंत्रीपदाचा पेच तात्काळ सोडवायची शक्यता अजूनही कमीच दिसते. त्यामुळे फक्त ध्वजवंदनाच्या संदर्भातले काही शासकीय आदेश पुढच्या 48 तासात निघतील असं सांगितलं जातं. पण जर शिंदेंनी खूपच आग्रह धरला किंवा अजित पवारांचा आग्रह खूप असेल तर कदाचित या संदर्भामध्ये पुढच्या 48 तासात एक महत्वाचा निर्णय सुद्धा पालकमंत्रीपदाचा होऊ शकतो असं म्हटलं जातं.
निश्चित, त्यामुळे आता हा तिढा अंशतः किंवा पूर्णतः निकाली काढला जातो हे पाहणं आता महत्त्वाचं असेल. सागर, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.